नमस्कार, माझं नाव दिव्या अनिल पुळेकर आणि महाशिवरात्री सणानिमित्त आज तुमच्यासाठी आम्ही एक खास गाणं घेऊन येत आहोत. त्याचं नाव आहे देवाचा डोंगर. त्याच्यामध्ये मी बानूची भूमिका साकारली आहे. तर हे गाणं 1 मार्चला VS टेलिव्हिजनवरती येत आहे. तर माझी सगळ्यांना एकच विनंती आहे की हे गाणं तुम्ही आवर्जून बघा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी श्री अनिल पुळेकर. आज आपल्यासमोर VS टेलिव्हिजनच्या माध्यमातून बानू आणि खंडेराया या देवाच्या अवतारावर आम्ही देवाचा डोंगर हे गाणं आपल्यासमोर प्रदर्शित करणार आहोत आणि हे 1 मार्च रोजी आपल्या भेटीला येणार आहे. स्वतः पाहून इतरांना शेअर करा एवढीच नम्रतेची विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव वैभव धोंडू निवाते. महाशिवरात्री या सणानिमित्त देवाचा डोंगर हे गाणं आम्ही सगळ्यांसाठी घेऊन येत आहोत. हे गाणं दिग्दर्शित केलेलं आहे मोहन धोंडू निवाते याने. हे गाणं 1 मार्चला VS television या युट्यूब चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळेल. सगळ्यांनी VS television या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे गाणं सगळ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.